नमस्कार, Marathi Recipes या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पालकाची सिंपल भाजी. साहित्य तर तुम्ही स्टार्टिंगला पाहिलंच असेल. त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून पाच ते सहा मिनटं पाण्यामध्ये वाफवून त्यात दोन मिरच्या टाकून ती चांगली वाटून घ्यायची आहे. वाटल्यानंतर आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडून द्यायची आहे. ही रेसिपी खूप सोपं सोप्या पद्धतीची आहे आणि यात आपल्याला एक मसालाही ॲड करायचा आहे, तो मी तुम शेवटी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं व मोहरी दोन्ही व्यवस्थित तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे. दोन्ही व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे व एक आ बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. ते दोन्ही त्या तेलामध्ये टाकून ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. टोमॅटो, कांदा, जिरं, मोहरी एकमेकांना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आता गॅस थोडासा मीडियम करायचा आहे, कारण की कांदा व टोमॅटो पटकन शिजायला मदत होईल. आपल्याला मीठ ह्याच्यावरून चवीनुसारच टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे व ते दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ नंतर टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजतो, म्हणजे पटकन शिजायला मदत होते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर मी म्हटलेली जो मसाला ॲड करायचा, तर हा मॅगी मसाला आपल्याला ॲड करायचा आहे दीड चमचा, कारण की मॅगी मसाल्याने पालकाला वे चांगलीच टेस्ट येते आणि जे न खाणारे लोकं असतात तेही पालक खाईल आवडीने खातात. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं व्यवस्थित त्यात परतलं गेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. याच्यामध्ये लाल तिखट मिक्स आहे. व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपला मसाला भाजला गेला आहे, यावरती मसालेही एकत्र झाले आहे. त्यानंतर आपण जी वाटलेली पालक होती ती ह्यामध्ये ॲड करायची आहे व तेही एकमेकांना एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. आणि जे आपण ज्यात पालक वाटली होती त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकून तेही ह्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण की त्या भांड्याला पालक बाजूला राहिलेली असते आणि पालक ही थोडीशी त्याला उकळी यायला लागते, त्यामुळे पा पाणी ॲड करावंच लागतं. त्यासाठी आपल्याला एक वाटी त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित एकजीव झाल्यावर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे. दाण्याचा कूट टाकल्यावर आपल्या भाजीला वेगळीच चव येते. दाण्याचा कूटही त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यानंतर आपल्याला भाजी स्लो फ्लेमवरच ठेवायची आहे आणि आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि जे पाणी टाकलं होतं तेही आटलं गेलं आहे. बघू शकता आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.